सगळ्यांना परिमिती क्षेत्रफळ समजलंय? तुम्ही सगळ्यांनी तुमच्या कंपास पेटीचं क्षेत्रफळ आणि परिमिती काढायची. या दोघांना मी ह्या आकृतीची परिमिती आणि क्षेत्रफळ काढायला सांगणार आहे. तू क्षेत्रफळ काढून दाखवायचं आणि तू परिमिती. चला, आकृती कशाची आहे?
आयत.
आयत. काय करणार आधी?
आधी लांबी आणि रुंदीचे हे बघणार. लांबी किती आणि रुंदी किती ते बघणार आधी.
बरोबर. माप काढणार त्याचं किती आहे. 19 काय आहे? रुंदी. आणि लांबी?
23.
23. चला, रुंदी 19, लांबी 23. तू क्षेत्रफळ काढायचं आणि तू परिमिती काढ. परिमिती. स्कॉलरशिपचं समजून काढायचंय, लिहित बसायचं नाही, सगळं पटापट करायचंय. छान. किती आले उत्तर?
84.
काय?
परिमिती.
हा, पण सेंटीमीटर, मीटर, चौरस सेंटीमीटर काय म्हणणार तू याला?
4 सेंटीमीटर.
नाही, क्षेत्रफळाला आपण चौ वापरतो ना, ह्याला काय म्हणणार?
फक्त सेंटीमीटर.
84 सेंटीमीटर. इथं लिही सेंटीमीटर. पर्याय फसवणारे असतात. चौरस सेंटीमीटर पण देतात, मीटर पण देतात, सेंटीमीटर पण देतात आणि चौरस मीटर पण देतात. तुम्ही कशात मोजले ते महत्त्वाचं आहे. उत्तर आलेलं आहे 84 सेंटीमीटर. ओके. आता आर्यन, ते सेमच आहे, 23 19. मला दाखवतो क्षेत्रफळ काढून. क्षेत्रफळाचं सूत्र काय वापरशील?
23 गुणिले 19.
Very good. लांबी गुणिले रुंदी. 23 गुणिले 19. काय आलं उत्तर?
437.
काय?
चौ सेंटीमीटर.
व्हेरी गुड, चौरस सेंटीमीटर. आले आता लक्षात सगळ्यांच्या परिमिती आणि क्षेत्रफळ मधला फरक? कोणतीही आकृती आली तरी गडबडायचं आणि त्याला सेंटीमीटर का चौरस सेंटीमीटर हे लिहायला विसरायचं नाही.
नाही.
लिहून काढ लगेच चौरस सेंटीमीटर, नाही तर मग पर्यायामध्ये काय होतं, आपला गोंधळ होतो. हो की नाही ओवी? चौ सेमी म्हणजे चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, चला या दोघांसाठी जोरात टाळ्या वाजवा.